नमस्कार, आपण पाहतात YUGANDHAR MAHARASHTRA NEWS. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. बातमी कल्याण येथून आहे. कल्याण आरटीओ नांदवली कार्यालयाचा भोंगळ कारभार, ऑटो रिक्षांना पासिंग न करताच वापस पाठवले. कल्याण आरटीओ नांदवली कार्यालयाकडून आज दिनांक बावीस जुलै ही डोंबिवली कल्याण उल्हासनगरमधील रिक्षा चालकांना त्याच्या रिक्षा पासिंगसाठी तारीख दिली होती. या कारणाने डोंबिवली कल्याण उल्हासनगर येथील रिक्षा चालकांनी त्याचे रिक्षे सकाळी चार वाजल्यापासून कल्याण आरटीओ नांदवली कार्यालयात आणले होते. पडणाऱ्या पावसाचे कारण देत नांदिवली आरटीओ कार्यालयाने रिक्षाची पासिंग होणार नाही म्हणून अडीचशे ते तीनशे रिक्षांना वापस पाठवले आणि पिकअप ट्रक सारख्या मोठ्या वाहनाची मात्र पासिंग सुरू ठेवली. पावसाळी दिवसात या कार्यालयात शेडची आवश्यकता असायला पाहिजे. शेड जर असते तर आमच्याही रिक्षाची पासिंग झाली असती. रिक्षा चालकावरच का सतत अन्याय होतो, अशी संतप्त भावना रिक्षा चालकांनी यावेळी व्यक्त केली.
काय समस्या आहे तुमची सांगा.
पाच वाजल्यापासून इथं उभे आहेत आम्ही लोक.
मग आता साहेब काय बोलताय?
ते बोलतात ना बंद आहे, पाऊस पडतो म्हणून.
मग आता काय करायचं?
आता काय परत जायचं.
मग शासनाने काहीतरी क- तिथे शेड वगैरे करायला पाहिजे ना.
मग तेच ना, मग आता बघा ना आता काय.
हा? कोणता तुम्ही काय बोलणार?
बोलो.
मैं क्या बोला अभी? ये तो आज करो कल करो बोलता, परसों करो बोलता है.
हाँ, अच्छा, फिर
अभी क्या, आके इधर काम धंधा छोड़ के आके इधर खड़ा है.
फिर अभी उन लोगों ने क्या करना चाहिए?
तुम लोगों ने करके देना चाहिए.
नहीं, पर बारिश आ रहा है.
बरसात छह महीना आएगा.
नहीं नहीं, कुठं भी उस पे व्यवस्था करना चाहिए ना.
हाँ बोलो, ऑनलाइन में डालो कौन सा? हाँ?
शासनाने काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे, तिथं शेड वगैरे टाकायला पाहिजे.
अभी बरसात तो बंद नहीं होने वाले, क्या करेगा? कल भी आएगा परसों भी आएगा, क्या करेगा आप बताओ? बरसात कल भी आएगा परसों भी आएगा, फिर बरसात का टाइम पूरा बंद करो, फिर बाकी टाइम सगळं गाडी लिहून जाओ मग, बरोबर ना? मग आता म- म्हातारा माणसं इधर म्हणजे सकाळी चार बजे आला.
आज अ, जवळजवळ इथं पासिंगसाठी कल्याणच्या कल्याण उल्हासनगरमधून रिक्षा आलेल्या आहेत. जवळजवळ अडीचशे ते तीनशे रिक्षा इथं आज पासिंग होती, पण अ, पावसाअभावी इथं पासिंग अ, साहेबांनी सांगितले की आज पासिंग होणार नाही, पाऊस खूप आहे, तर ज्या कॅमेऱ्यामध्ये गाड्या येणार नाहीत असं साहेब सांगतात. पण त्यांनी शासनाने अ, काहीतरी इथं सेट करून द्यायला पाहिजे की जे जेणेकरून गाडी कॅमेऱ्याला कुठले हे होणार नाही. पाव पावसा आता तीन महिने पाऊस पडेल, मग तीन महिने पाऊस पडल्यानंतर का तीन महिने गाड्या पासिंग होणार नाही का? आज दो तीन ते चार वाजल्यापासून सकाळी रिक्षाला लाईन लावले पासिंगसाठी आणि ते आज पासिंग होणार नाही. मग आम्ही काय करायचं? आम्ही आता गाडी समजा आम्ही आज रोडवर गाडी काढली, गाडी चालवायला लागलो, आर टी ओ आम्हाला फाईन लावणार, पासिंग नाही झाली. पण आम्ही इथं दो चार वाजल्यापासून आलो पासिंगसाठी, आज पासिंग होणार नाही. मग जर हा पाऊस तीन महिने असाच राहिला आणि मग तीन महिने आम्ही आमची गाडी बंद ठेवून आमची रोजीरोटी आम्ही घरी बसायचं का? तीन महिने जर पासिंग झाली नाही, आम्ही जर गाडी रोडवर काढली नाही तर आमचा परिवार उपाशी मरणार आहे. मग जर ही गाडी रोडवर निघाली बिना पासिंगनी तर आम्हाला आर टी ओ जवळजवळ पंधरा ते वीस हजार रुपये फाईन मारणार. मग आम्ही रिक्षावाल्यांनी, सामान्य रिक्षावाल्यांनी काय करायचं आहे? आज इथं बघितलं तर हे ट्रकवाले आहेत, ट्रकवाल्यांची पासिंग चालू झालेली आहे. म्हणजे हा जो अन्याय होतोय हा फक्त रिक्षावाल्यांवरच का अन्याय होतोय? रिक्षावाल्यांवरच अन्याय आतापर्यंत होत आले. आता हे बघा, ह्यांना कॅमेरा लागलेले आहेत, या मोठ्या गाड्यांची पासिंग होते, आज रिक्षावाल्याची पासिंग होत नाही. जेणेकरून मी सरकारला विनंती करतो, शासनाला, की इथं पत्रा शेड बनवून द्यावा की आमच्या रिक्षा ह्या पासिंग होतील वेळेवर. आज वेळेवर सरकारने आम्हाला एक हे दिली की पन्नास रुपये जो पंधराशे रुपये महिन्याला होता तो माफ केलेला आहे. त्याच्यामुळं गाड्या आज खूप आहेत पासिंगला, आज पासिंग होत नाही. आम्ही खूप दुःखी आहे. साहेबांना, साहेब पण निघून गेले, परंतु ह्या गाड्या पासिंग होतात आणि आमच्या रिक्षा पासिंग होत नाही. आमच्यावर खूप अन्याय होतोय. तर जेणेकरून ह्या लवकरात लवकर आमच्या गाड्या पासिंग करून शासनाने द्यावा. आणि जर रोडला गाडी कुठं पकडली आर टी ओनी तर तो फाईन न लावता आमचे पेपर बघावे. आम्ही पासिंगला आलेलो, पासिंग झाल्या नाही. धन्यवाद.